या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
भिशीच्या माध्यमातून दोन कोटी एकोणसत्तर लाखांची फसवणूक, आर्थिक गुन्हे शाखेकडून दाम्पत्याला अटक. सोलापूर शहरातील आर्थिक गुन्हे शाखेनं तब्बल दोन कोटी एकोणसत्तर लाख एकोणीस हजार रुपयांची फसवणूक करणाऱ्या दाम्पत्याला आंध्र प्रदेश राज्यातून अटक केली आहे. फिर्यादी शिवाजी लक्ष्मण आवार, राहणार साईबाबा चौक, सोलापूर व इतर ठेवीदारांनी दिलेल्या तक्रारीनुसार ओम साई फायनान्सच्या नावानं भिशी चालवणारे रमेश अंबादास चिप्पा व त्यांची पत्नी सुजाता रमेश चिप्पा, राहणार खुशी रेसिडेन्स, गीतानगर, सोलापूर यांनी ठेवीदारांचा विश्वास संपादन करून मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली. दोघांनी दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार वीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत जास्त व्याजाचा आमिष दाखवून एकशे एकतीस ठेवीदारांकडून दोन कोटी एकोणसत्तर लाख एकोणीस हजार रुपये स्वीकारले. मात्र ठेव रक्कम किंवा व्याजाचा परतावा न करता दोघे फरार झाले. या प्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे चोवीस तीनशे चौतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे सहा, चारशे वीस, चौतीस तसेच एम पी I D कायद्यान्वये पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी पळून गेले होते. तपासादरम्यान आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपी दाम्पत्य हे लक्कावरम मल्लिकीपुरम मंडल, राज्य आंध्र प्रदेश इथं लपून राहत असल्याचं निष्पन्न केलं. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पथकास राज्याबाहेर जाण्याची परवानगी दिल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करत आंध्र प्रदेश पोलिसांच्या मदतीनं दोघांनाही दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली. त्यांना स्थानिक न्यायालयात हजर केल्यानंतर ट्रान्झिट वॉरंट घेऊन सोलापूर इथं आणण्यात आलं. दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी आरोपींना माननीय श्री राणे, विशेष न्यायाधीश, एमपीआयडी कोर्ट, सोलापूर यांच्यासमोर हजर करण्यात आलं. न्यायालयानं दोघांनाही सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, गुन्हे सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे व त्यांच्या पथकाने केले. या पथकात सहाय्यक फौजदार अंबादास चव्हाण, पोलीस हवालदार पिंटू जाधव, महिला पोलीस हवालदार रेश्मा वाकडे, पोलीस शिपाई तोसिफ खान पठाण, महिला पोलीस शिपाई रुपाली काकरे तसेच सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार मच्छिंद्र राठोड आणि प्रकाश गायकवाड यांचा समावेश होता.
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.